श्री स्वामी समर्थ तुमच्या राशीनुसार तुमचा जोडीदार कोणत्या राशीचा असावा चला तर मग जाणून घेऊया नमस्कार मंडळी विवाह ठरवताना मुलामुलींचे वय नोकरी पगार कुटुंबातील माणसे त्यांचा स्वभाव हे पाहिले जाते मात्र त्याचबरोबरही पत्रिकेतील दोघांच्या राशीही पाहिल्या जातात त्यानुसार तुमचा जोडीदार कोणत्या राशीचा असावा हे आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया पहिली रास आहे मेष आणि कुंभ या दोन राशींच्या व्यक्ती एकत्र आल्यास उत्तम जोडीदार बनू शकतात हे आपल्या जोडीदाराला स्पेस देणे पसंत करतात तसेच एकमेकांच्या सहमतीने उत्तम निर्णय घेऊ शकतात दोन मेष आणि कर्क मेष राशीच्या व्यक्ती हुशार असतात तसेच निडर असतात यांची जोडी चांगली जमू शकते तीन मेष आणि मीन मेष आणि मीन राशीच्या व्यक्ती एकत्र आल्यास त्यांच्यात प्रेमळ संबंध तयार होतात मेष राशीच्या व्यक्ती चांगले नेतृत्व करू शकतात चार तूळ आणि सिंह या दोनही राशींचा स्वभाव सारखाच असतो लोकांशी संवाद साधणे हसतमुख राहणे यांना आवडते पाच वृषभ आणि कर्क हे दोघेही एकमेकांचा आदर करणारे असतात वृषभ राशीच्या व्यक्ती नेहमी मदतीसाठी तत्पर असतात दोघेही कुटुंबाचे महत्त्व जाणतात त्यामुळे ते उत्तम जोडीदार बनू शकतात सहा कुंभ आणि मकर हे दोघेही एकमेकांसोबत प्रेम आणि समजूतदारीने राहतात वृषभ राशीच्या व्यक्ती नेहमी चांगल्या कामाचे कौतुक करणाऱ्या असतात त्यामुळेच त्यांचे मकर राशीच्या व्यक्तीशी चांगले पडते सात मेष आणि धनु धनुराशीच्या व्यक्ती नेहमी स्वतःच्या मनाचं चा ऐकतात या मस्ती मजा करणे यांना आवडते आठ कर्क आणि मीन या दोन्ही जल तत्वाच्या रास आहेत या दोन्ही राशींच्या व्यक्ती फार भाऊक असतात तसेच एकमेकांना दुःख होणार नाही याची ते काळजी घेतात नऊ सिंह आणि धनु या दोन्ही राशींचे लोक पार्टीचे शौकीन असतात सिंह राशीच्या व्यक्ती स्वभावाने जिद्दी असतात पण धनुराशीच्या लोकांना यांचा आत्मविश्वास फार आवडतो दहा सिंह आणि मिथून सिंह आणि मिथुन राशीच्या व्यक्ती एकमेकांचे चांगले जोडीदार होऊ शकतात अकरा वृश्चिक आणि वृषभ वृश्चिक आणि वृषभ राशीचे लोक बऱ्याच बाबतीत एकसारखे असतात वृश्चिक राशीच्या व्यक्ती लोकांचे सर्वात उत्तम जोडीदार म्हणून वृषभ राशीचे लोकच असतात बारा वृश्चिक आणि कर्क वृश्चिक आणि कर्क दोघेही जलतत्वाच्या रास आहेत त्यामुळे या दोनही राशींच्या व्यक्ती एकमेकांशी सहयोगाने वागतात या व्यक्ती संवेदनशील असतात तसेच एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करतात तेरा वृश्चिक आणि मीन मीन राशीच्या व्यक्तीशी वृश्चिक राशीच्या लोकांचे चांगले जमते मीन राशीच्या व्यक्ती फार सहयोगी स्वभावाच्या असतात आणि त्यांची ही गोष्ट वृश्चिक राशीच्या लोकांना पसंत येते चौदा कन्या आणि मकर कन्या राशीच्या व्यक्ती फार काळजी करणाऱ्या असतात पटकन एखाद्यासमोर आपले मन मोकळे करू शकत नाहीत यावेळेस मकर राशीचे लोक यांच्याप्रती फारच सहजरित्या आकर्षित होऊन जातात पंधरा कुंभ आणि मिथून या दोन्ही तत्व असणाऱ्या रास आहेत या राशीचे लोक जीवनातील प्रत्येक चढउतारात एकमेकांना साथ देतात सोळा मिथून आणि तूळ या दोन्ही राशींच्या व्यक्ती एकमेकांवर अधिकार गाजवतात आणि हीच गोष्ट दोघांमधील प्रेम वाढवण्यास मदत करते जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जे जय स्वामी समर्थ